नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आज आपण एक नवीन रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी. आज संकष्टी आहे आणि mahalakshmi आणि श्री गणेश या दोघांचा दोघांचेही आशीर्वाद तुमच्यावर भरभरून येत आहेत. आणि काय संदेश आहे, ही संकष्टी कोणता आशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन आली आहे, काय नवीन घेऊन आली आहे तुमच्यासाठी, हे सांगण्यासाठीचाच हा मेसेज आहे. तर आपण बघूया काय मेसेज आहे या संकष्टीला तुमच्यासाठी. ही संकष्टी, आज जी संकष्टी आहे त्या संकष्टीला श्री गणेश आणि mahalakshmi तुमच्यासाठी खूप खूप आशीर्वाद घेऊन आले आहेत. आणि कोणता आशीर्वाद आहे जो सगळ्या सर्व माझ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स आणि सगळे जे या चॅनलशी कनेक्टेड आहेत नाहीत, सगळे जे भक्तीशी कनेक्टेड आहेत त्या सर्वांसाठी कोणता मेसेज घेऊन आलेली आहे. As a queen of wands म्हणजे आजची संकष्टी श्री गणेश आणि mahalakshmi यांचा आशीर्वाद घेऊन आले. तर श्री गणेशांसारखं म्हणजे इतकं मोठं अस्तित्व त्यांचं, त्यांची शक्ती जशी आहे, त्यांची बुद्धी, त्यांची जी श्री गणेशांची बुद्धी, ज्ञान आणि महालक्ष्मींचा आशीर्वाद म्हणजे पैसा आणि श्रीमंती जे काही आहे ते म्हणजे कोणत्याही तुमच्या ज्ञानामध्ये ज्या ज्या कोणत्या करिअरच्या ह्याच्यामध्ये असू दे, नोकरीमध्ये, कुठल्या कुठल्याही तुम्ही काहीही कोणताही प्र हे तुम्ही करत असाल तर ते करत असताना तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा बुद्धीच्या माध्यमातून तुम्ही जी कामं करताय, जर ज्ञान जे तुमच्याकडं ज्ञान आहे ते ज्ञान भरभरून देण्यासाठी आणि तो आशीर्वाद, ही आजची संकष्टी आणि महालक्ष्मींचा आशीर्वाद म्हणजे हे ज्ञान देण्याचा हा दिवस आहे, ज्ञान देण्यासाठीचा हा दिवस आहे. हे ज्ञान तुम्ही घ्यायचं आहे आणि हा ज्ञानाचा एक वॉन्ट्स तुमच्या हातात देण्यासाठी श्री mahalakshmi आणि श्री गणेश आले. तुमच्यातली क्रिएटिव्हिटी, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी आहे जी ती वाढते. आणि किंग ऑफ वॉन्ड्समध्ये जेव्हा पूर्णपणे ज्ञान घेण्यासाठी आणि देण्यासाठी तुम्ही परिपूर्ण होता ते म्हणजे किंग ऑफ वॉन्ड्स. आणि ते किंग ऑफ तो वॉन्ड्स तुमच्या हातात दि दिला जातोय म्हणजे जर तुम्ही तयार झालेले आहात. जेव्हा राजा राजा कधी राजा होतो, जेव्हा त्यांचा राज्याभिष राज्याभिषेक कधी केला जात होता, ज्या वेळेला ते राजे म्हणून त्या राज्याचे ते तयार होत असतात, त्यांच्यातलं ज्ञान, त्यांच्यातली बुद्धी, त्यांच्यातलं कर्माने, त्यांच्या गुणाने ते परिपूर्ण होत असतात, तेव्हाच त्यांना ते एक क्राऊन घातला जायचा किंवा ते राज्याभिषेक केला जायचा. तसंच तुमचं हे आहे. ही संकष्टी आणि महालक्ष्मींचा आशीर्वाद म्हणजे हेच किंग ऑफ वॉन्ड्सचं कार्ड का आहे, तर हाच जो राज्याभिषेक आहे किंवा हे जे ज्ञान आहे या ज्ञानाची एक पायरी पुढं खूप उच्च शिखरापर्यंत नेणारं, म्हणजे ते परिपूर्ण करणारं ज्ञानाचा एक पाऊल पुढं तुम्ही जाताय आणि ते ज्ञान तुमच्यामध्ये प्रवाहित होते, तर ते देण्यासाठी तुम्ही तयार झालेले आहात. असा हा आहे क्वीन ऑफ वॉन्ड्स आणि हा वॉन्ड्स तुमच्या हातात दिला जातो. ह्या हा वॉन्ड्स म्हणजे तुमच्या आयुष्याचा एक नवीन प्रवास आहे, ज्ञानाची भरभराट आहे, ज्ञानाचा संगम आहे.
तुमच्याशी आणि तुम्ही ज्या ज्ञानाची ओळख करून घेत होता किंवा जे ज्ञान तुमच्यामध्ये प्रवाहित होण्यासाठी खरं तर आतुर झालं होतं आणि जे तुमच्या क्रिएटिव्हिटीमधून ते तुमच्या नॉलेजमधून, तुमच्या बोलण्यातून असेल, तुमच्या विविध माध्यमातून तुम्ही जे करताय त्यातून ते बाहेर आता दाखवलं जाईल. जसं चंद्र म्हणजे बघा the moon, म्हणजे काही असे मूड स्विंग्स तुमचे होत असतील. पौर्णिमेपासून मी तुम्हाला आपली रिडिंग पण झाली, पौर्णिमेपासून काही असे चेंजेस आयुष्यात होताना तुम्हाला दिसतील. म्हणजे ते तुमच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये असतील, तुमच्या आयुष्याच्या कोणत्याही भागामध्ये असतील, तुमच्या रिलेशन्स असतील, तुमचे तुम्ही काही शिकवत असाल, काही ज्ञान देत असाल, काही अभ्यास करत असाल, काही गोष्टीवर तुम्ही हे करत असाल, म्हणजे खूप कला कौशल्य गुण आणि ज्ञानाचं हे करत असाल, तुमच्यातनं ते भांडार बाहेर येते ज्ञानाचं. तर आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्यातून ते ही पौर्णिमा म्हणजे तेच तुमच्यातल्या कला बाहेर काढणारं, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी बाहेर काढणारं, तुमच्या आयुष्यातली तुमच्या सगळी नकारात्मकता घालवणारं, म्हणजे ह्या पौर्णिमेपासून नवीन सगळे तुमच्या मूडमध्ये म्हणजे तुमचे जे तुमच्या ब ह्याच्यामध्ये बोलण्यामध्ये किंवा तुमच्या स्वभावामध्ये बदल करणारे असे हे दिवस आहेत, असे हे चेंजेस आहेत. आणि हे चेंजेस mahalakshmi आणि श्री गणेश तुमच्या आयुष्यात घेऊन आले. तुमच्या आयुष्यात एक नवीन बदल तुम्हाला आता अनुभवायला मिळेल, तुम्हाला घ्यायला मिळेल. आणि ज्यांनी जे बघा हे पास्टमध्ये न बघता काही गोष्टी अशा आहेत ज्या पास्टमध्ये बघितल्या जातात. पास्ट म्हणजे असे सोर्स तुम्ही अडकला होता, म्हणजे काही पास्टचे कर्माज असतील, पास्टची अशी लोकं असतील किंवा पास्टच्या काही अशा गोष्टी असतील ज्या गोष्टींमुळे मध्ये तुम्ही पुन्हा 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 जात होता, म्हणजे त्या गोष्टी पूर्णपणे तुमच्या आयुष्यातनं कट केल्या जात आहेत आणि पूर्णपणे कट करून तुम्हाला नवीन जन जर्नीमध्ये तुम्हाला शिफ्ट केलं जाते. त्या पास्टमधल्या किंवा ते जुनं जे झालं, तुमची जी तुम्हाला जे बदलवण्यासाठी किंवा नवीन रूपात आणण्यासाठी ज्या काही घडामोडी तुमच्या आयुष्यात घडल्या गेल्या ते पास्टमध्ये म्हणजे जे झालं ते सुद्धा तुम्हाला तुमच्या शक्तीशी कनेक्ट करण्यासाठी झालं होतं आयुष्यामध्ये. म्हणजे बघ ते काय ब्रेकअप झालेलं असेल, तुमच्या आयुष्यात काही फायनान्शियली ब्लॉकेजेस आलेले असतील किंवा तुमच्या मुलांबद्दलचे काही असे हे असतील किंवा नवीन काही असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घालवून नवीन काहीतरी सुरू करण्यासाठी ह्या पौर्णिमेपासूनचा हा प्रवास तुमचा चालू झालेला आहे. ते बुद्ध पौर्णिमे दिवशी मी तुम्हाला तो मेसेज दिला होता. आणि ही संकष्टी म्हणजे हाच आशीर्वाद घेऊन आलेले आहे की हा किंग, हा जो राजा आहे तो आता प्रजेमध्ये प्रजेचं जे सुख आहे किंवा प्रजेला जे हे द्यायचं आहे त्याच्यासाठी तयार झालेला आहे, तो परिपक्व झालेला आहे. कोणतीही गोष्ट तयार देताना ती तयार होणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही तयार झाले ना, आता ॲज अ सेलिब्रेशन तर आजची संकष्टी आणि श्री गणेश आणि mahalakshmi तुमच्यासाठी सेलिब्रेशन घेऊन आले, कारण ज्ञानाचं भांडार तुमचं बाहेर असं हे झालेलं आहे. एका खूप मोठ्या भांडार जो ज्ञानाचा आहे त्याच्याशी तुम्ही कनेक्ट झालाय, कारण जी बुद्धीची देवता आहे श्री गणेश आणि श्री गणेशांच्या आशीर्वादानंच ही बुद्धी आणि ही देवता, ही आशीर्वाद तुमच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा नवीन ऊर्जा घेऊन पुढे चाललेले आहेत. तर श्री गणेश आणि mahalakshmi अशी एक नवीन जर्नी तुमच्या आयुष्याची सुरू करतायत. नवीन तुमचा एक असा प्रवास जो तुमचा आहे ज्यामुळे खरंच तुमच्या म्हणजे कर्मा कर्माचं एक चक्र होतं, ते चक्र स्टॉप करून नवीन नवीन प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडवत आहेत. आणि हेच तुम्हाला आजची संकष्टी आणि श्री गणेश mahalakshmi म्हणजे तुमच्यासाठी एक नवीन द्वार उघडण्यासाठी जसं कॉल टू ॲक्शन तुमच्यासाठी बघा हिलिंग, डिवाइन हिलिंग आहे आणि कॉल टू ॲक्शन म्हणजे इथं तुम्हाला कॉल दिला जातोय, ठीक आहे. चार्ज, तुम्हाला चार्ज घ्यायचा आहे, तुम्हाला म्हणजे तुमची ज्ञान, तुमची बुद्धी आणि mahalakshmi काही गोष्टीत काही डिसिजन घेत असताना, निर्णय घेत असताना द्विधा मनस्थिती येते, निर्णय घेत नाही आहात किंवा निर्णय घेता येत नाही आहे, अडचणी येत आहेत, निर्णय घेऊ का नको या ह्याच्यामध्ये आहात, तर इथं तुम्हाला कॉल टू ॲक्शन म्हणजे ॲक्शन घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, निर्णय घेण्यासाठी सांगितलं जाते. कारण हा निर्णय म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्याला नवीन कलांटली देणार आहे, चेंज देणार आहे, चेंज होणार आहे. तर हे कसं डिवाइन हिलिंग आहे. तुम्हाला परत तरी चार्ज याचा सपोर्ट तुम्हाला खूप सगळ्या बाजूने सपोर्ट आहे, तुम्हाला तसे तुमचे एंजल्स, तशी तुमची लोकं जी आहे ते तुमच्या आजूबाजूला उभी राहतील असं सुद्धा श्री गणेश आणि महालक्ष्मींच्या हाच आशीर्वाद घेऊन येत आहेत की कोणताही निर्णय घेताना त्यामध्ये द्विधा मनस्थिती न ठेवता ठामपणे तो निर्णय घेऊन पुढे जाण्यासाठी mahalakshmi आणि श्री गणेश सांगतायत. कारण एका कार्मिक सायकलमधून त्यांना तुम्हाला बाहेर काढायचं आहे आणि ते बाहेर काढत असतानाच तुम्हाला हिलिंग म्हणजे नवीन जो दरवाजा तुमच्यासाठी उघडलेला आहे, जो हिलिंग आहे, तुम्हाला हिलिंग दिली जाते आणि नवीन म्हणजे तुमचे ज्ञान, बुद्धी आणि हे सगळं तुम्हाला दिलं जाते. कर्माच्या सायकलमधून तुम्हाला बाहेर काढलं जाते आणि जर्नी जी आहे, जी सेलिब्रेशनची आहे ती जर्नी सुरू होते. नंबर तीन आहे आणि ही जर्नी जी आहे तुम्हाला सेलिब्रेशन थ्री ऑफ कप्स म्हणजे सेलिब्रेशन आणि आयुष्याचं नवीन जे चक्र आहे ते चक्र सुरू होते, एक सायकल सुरू होते जी आनंदाची आहे ना. ग्रीन तारामा सुप्रीम प्रोटेक्शन आहे. तुम्हाला जो काही निर्णय घेताय किंवा ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला असे भास होत आहे, तुम्हाला स्वतःला असं वाटतंय की कोणता तरी टर्निंग पॉईंट आयुष्यात येतोय किंवा काही निर्णय घ्यायचे आहेत ज्या निर्णयामध्ये तुम्ही स्वतःला ठाम म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला हेही दिले जातात, काही क्लू सुद्धा काही माध्यमातून तुम्हाला मेसेजेसद्वारे असतील, काही रिडिंग्समधून असेल किंवा काही अशा गोष्टी आहेत विविध माध्यमातून तुम्हाला ते क्लू दिले जातात की तुम्हाला कोणता तरी निर्णय जो घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वोच्च संरक्षण आहे, पॉट्स आहेत, पूर्णपणे तुम्ही प्रोटेक्टेड आहात. आणि आजच्या दिवशी गणेशांकडून, श्री गणेशांकडून, महालक्ष्मींकडून जे काही मागताय किंवा जी काही मनामध्ये कोणतं तरी गिल्ट आहे, काही गोष्टी अशा आहेत ज्या होऊ नयेत असं वाटतंय किंवा चुकून होऊन गेलेल्या आहेत किंवा काही गोष्टींचं असं वाटतंय की नाही, असं म्हणजे काही गिल्ट आहे मनामध्ये, तर ते सगळं गिल्ट काढून टाकणारी हे संकष्टी आणि हे महालक्ष्मींचा श्री गणेशांचा आशीर्वाद आहे. गिल्टमधून तुम्हाला बाहेर काढतात, कारण आयुष्यात तुमच्या एक नवीन प्रवाह तुमच्या आयुष्यामध्ये येतोय, तर ह्या गिल्टमधून तुम्हाला बाहेर काढून नवीन सुरुवात आयुष्याची तर केलं जाते. त्याचं धर्म अनफोल्डिंग, कारण तुमच्या आयुष्यात तुमचं तुम्ही एक स्टेप पुढे गेल्याशिवाय तुमचा जन्म का झालाय किंवा तुमचं ध्येय काय आहे, तुमचा उद्देश काय आहे, लाईफ पर्पज काय आहे, ते तुम्हाला स्पष्टपणे दिसणार नाहीये जोपर्यंत तुम्ही एक स्टेप पुढे घेणार नाहीये. कारण निर्णय निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. निर्णय हा तुम्हाला एक स्टेप निर पुढे गेला, निर्णय घेतला तर तुमचा गोल तुम्हाला स्पष्टपणे दिसायला लागेल, तुमचं लाईफ पर्पज तुम्हाला स्पष्टपणे दिसायला. आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आहात की निर्णय घेता येत नाही, पण अंधुक धुसर असं सगळं पर लाईफ पर्पज तुमचा गोल तुम्हाला दिसतोय. पण ज्या वेळेला तुम्ही एक स्टेप पुढं जाल, एक स्टेप पुढं तुम्ही घ्याल, त्यावेळेला तुम्हाला ते जास्त ठळकपणे तुम्हाला ते दिसायला लागेल की काय लाईफ पर्पज आहे, तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या पाथवर तुम्हाला पुढं जायचं आहे आणि काय श्री गणेशाने तुमच्यासाठी हे करून ठेवलेलं आहे, निवड करून ठेवलेलं आहे किंवा कोणत्या गोष्टींसाठी तुम्हाला चूज केलेलं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला ॲक्शन घेण्याची गरज आहे सांगितले, त्यासाठी तुम्हाला एक स्टेप पुढं गेलं पाहिजे असं तुम्हाला सांगितलं. तर ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला काय म्हणलं आता ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि हा चंद्र म्हणजेच ऑपॉर्च्युनिटी, चंद्राचं खूप हे आहे त्याच्यामध्ये, इथं पण चंद्र आहे आणि ह्यात पण आपण बघा, तुम्ही जर बघाल तर असं अर्धचंद्र आणि आता जसं पौर्णिमा होऊन गेली आपली, आता तर पौर्णिमेनंतरचा चंद्र जसा आहे कले कलेनं तो अमावस्येपर्यंत व हे होत असतो, तर ते त्याचं ते हे होणं म्हणजे तुमचा जो डिसिजन आहे, तुमच्या ज्या ऑपॉर्च्युनिटी, ज्या संधी तुमच्याकडे येणार आहेत त्याची तीव्रता आता तुमच्याकडं ते हे व्हायला लागले, फ्लो व्हायला लागले, म्हणजे त्या ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे यायला लागलेत, त्याचे जे दरवाजे आहेत, जी संधी तुमच्याकडे येणार आहे किंवा ती येऊ पाहते तुमच्याकडं, त्याचे जे दरवाजे आहेत ते सुद्धा उघडले जात आहेत. म्हणजे श्री गणेशांच्या महालक्ष्मींच्या आशीर्वादाने आणि ऑपॉर्च्युनिटी ही संधी मिळणं म्हणजेच आयुष्यात महालक्ष्मींचा आशीर्वाद आणि आपल्या ज्ञानाचे दरवाजे उघडणं आणि संधी, हे सगळ्या गोष्टी होतात. तर हा दरवाजा जो उघडलेला आहे किंवा तो उघडतोय तो म्हणजे तुमच्या ऑपॉर्च्युनिटीचा आहे, संधीचा आहे आणि ह्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे तिथं तुम्हाला सांगितलं जातंय, कारण तुमच्यात तेवढी कॅपॅबिलिटी आहे, तुम्ही ते करू शकता. जर मिरॅकल्स बघा, हे mahalakshmi आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुम्ही मिरॅकल्सच्या आयुष्यात कधी अनुभवले म्हणजे नव्हते, तुम्हाला असा भासही तुम्ही विचारही केला नसाल असे मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात आता होत होतील. आणि हेच आशीर्वाद mahalakshmi आणि श्री गणेश तुम्हाला देत आहेत की आशीर्वादाच्या रूपाने हे मिरॅकल्सच आहे, चमत्कारच, हे अपॉर्च्युनिटीज म्हणजेच तुमच्यासाठी आशीर्वाद आहे. या संधी म्हणजेच आशीर्वाद आहे. ज्या संधीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती संधी तुमच्या आयुष्यात येणं म्हणजेच मिरॅकल्स आहे आणि हे तुमच्या आयुष्यात आता घडणार आहे, घडते, तर तुम्हाला ते स्वीकार करायचं आहे. आणि हाच आशीर्वाद श्री mahalakshmi आणि हे घेऊन येतात श्री गणेश. तर पोटेन्शियल आहे ही संभाव्य ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप हे होईल का, म्हणजे होणार नाही होणार किंवा कोणते निर्णय घ्यावे नाही घ्यावे अशा द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही होता, तर त्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला इथं बाहेर काढलं जात आहे आणि खूप मोठ्या अपॉर्च्युनिटीज, संधी तुमच्याकडे येत आहेत, तर त्या तुम्हाला आता घ्यायच्या आहेत, तुम्हाला त्याकडे पुढं जायचं आहे, सोडायची नाही आहे संधी, कारण ही संधी म्हणजे तुमच्या आयुष्याचा एक नवीन भाग आहे. तो भाग म्हणजे तुम्हाला स्वतःशी जोडणं आणि श्री गणेशांशी जोडणं असं आहे. आणि काय शिवा शिवलिंग आहे. Life is a your teacher, learn and seek betterment. तुम्हाला तुमच्या आयुष्यानं जे काही शिकवलेलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत ज्या ज्या घडामोडी जे काही आयुष्यात सगळं झाले, उलथापालथ झाली किंवा काही स्ट्रगल्स झाले, काही गोष्टी झाल्या, आनंद झाला, सुख झालं, समाधान, ह्या सगळ्या गोष्टींनी भरलेलंच आयुष्य असतं. तर यामध्ये जे काही झालं म्हणजे काही लोक जवळची होती, काही दूरची होती, काही यांना अशीच शिकवण्यासाठी आयुष्यात आली होती, त्या सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकवल्या. पण ते शिकवत असताना तुम्ही त्यातून काय घेतला, कुठला धडा तुम्ही घेतला, ह्या सगळ्या जर्नीनं तुम्हाला गेलेल्या पाचच्या जर्नीनं तुम्हाला अशा लोकांचे धडे, चेहरेही खऱ्यापणाने खऱ्या अर्थाने तुम्हाला दाखवले, जे कोणत्या स्वार्थासाठी तुमच्या जवळ येत आहेत, काय म्हणून तुमच्या आयुष्यातून जात आहेत, किंवा काही आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत, मग जवळच्या असू देत लांबच्या असू देत, ते ते सगळं मी तुम्हाला सांगितलं. त्या पद्धतीने जे आयुष्यात आले ते सगळं बाजूला काढून, ते सगळं बाजूला सारून एक नवीन उमेद, एक नवीन ऊर्जा, एक नवीन उल्हास जो तुमचा आहे, तुमचा स्वतःचा आहे, तुमच्या स्वतःचं नाव आहे, ते पुन्हा एकदा तुम्हाला बाहेर काढायचं आहे. कारण तुमचं नाव हीच तुमची खरी ओळख आहे. आणि स्पिरिच्युअल अवेअरनेस तुम्हाला इथं हाच आशीर्वाद दिला जातोय. तर मी महत्त्वाचा म्हणजे हाच मेसेज खरं तरी आला होता की या संकष्टीला श्री गणेश आणि mahakali म्हणजे तुमचा स्पिरिच्युअल अवेअरनेस, तुमचं जे अध्यात्माकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, ज्ञानाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, श्री गणेश mahalakshmi स्पिरिच्युअल मेसेजेस याचा जो दृष्टिकोन आहे तो तुमचा दृष्टिकोन बदलणार आहे. किंवा काय अशा काही गोष्टींमुळे तुमचं हे बदललं असेल किंवा तुमच्या आयुष्यात अशा काही घटना झाल्या त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच तुमचा बदलला आहे. तुम्हाला वेगळं काहीतरी जो तुमचं लाईफ पर्पज आहे किंवा तुमच्यातली शक्ती, शक्तिरूपाशी तुम्हाला कनेक्ट करून नवीन नवीन ऊर्जा बाहेर काढून तुम्हाला त्या स्पिरिच्युअल इतका अवेअरनेस तुम्हाला करून दिलाय, इतका अध्यात्माशी कनेक्ट केले त्यांनी, ते तुम्हाला आता इथून पुढचा जो प्रवास आहे तो ज्ञानाचा आहे, श्री गणेशांच्या आशीर्वादाचा आहे. आणि त्यातून जेव्हा ज्ञान असतं तेव्हा mahalakshmi तिथं असतातच. तर ही सगळे भरभराट आणि प्रेम, आशीर्वाद हे सगळं घेऊन ही संकष्टी आणि हे आशीर्वाद हे आलेलं आहे, तर त्याला तुम्हाला रिसीव्ह करायचं आहे, कारण हे जर डिवाइन हिलिंग हिलिंग आहे तुमच्या आयुष्यात आणि हिलिंग देण्यासाठी चाललेलं आहे. आणि ग्रीन तारामांचं कार्ड आहे म्हणजेच mahalakshmi, आणि हे पूर्ण हे तुम तुम्हाला आशीर्वाद आणि ब्लेसिंग्स देण्यासाठी तुमच्या आयुष्यात हे सगळं नवीन अध्याय सुरू झालेला आहे. आणि हा आशीर्वाद असा खूप भरभरून आशीर्वाद mahalakshmi तुम्हाला देत आहे, तर तुम्ही तो रिसीव्ह करायचा आहे, रिसीव्ह मोडमध्ये यायचं आहे. आवाज थोडासा बारीक आला तरी हे करा, तर तब्येत बरी नाही आहे तर okay. Thank you, thank you so much. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही माझा मोबाईल नंबर घेऊन मला मेसेज करू शकता, कॉल नाही करायचा आहे. Okay, thank you, thank you so much, bye.